अभिमानाला कधी तुमच्या मनात घरात येऊन देऊ नका, कारण स्वाभिमानाला कधी मनाच्या घरातून बाहेर काढू नका, कारण अभिमान तुम्हाला कधीच प्रगती करू देणार नाही आणि स्वाभिमान तुम्हाला कधीच अधोगतीकडे जाऊ देणार नाही. अपेक्षा जरूर बाळगा, पण नाती व माणसं तुटणार नाही याची फक्त काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांना तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. येणारा प्रकट दिन म्हणजे आपल्या स्वामी सेवेकरांसाठी खूप महत्त्वाचा, म्हणजे आपल्यासाठी आपली दिवाळी. तर प्रकट दिनासाठी आपण आता 11, 21, 108, 55, 7 कुणी पारायण सारामृतची बले केली असेल, अदरवाईज तारक मंत्राची सुद्धा रोजच्या रोज पारायण चालू असते. तर प्रकट दिना दिवशी महत्त्वाचं काय, प्रकट दिना दिवशी जो आपण तारक मंत्राचं तीर्थ करणार आहे ते तीर्थ आपल्याला वर्षभर जातं. ते तीर्थ कसं बनवायचं आणि कशासाठी बनवायचं, त्याचा लाभ काय आहे, ह्या संपूर्ण प्रश्नांचे उत्तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर तुम्ही काय करायचं, व्हिडिओ कुठे मध्ये आधी न थांबवता संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला त्या संपूर्ण माहिती त्या तीर्थाची मिळून जाईल. चला तर मग जास्त वेळ घेत नाही, मेन मुद्द्यावर येते. बघा, स्वामी प्रकट दिन आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो आणि आपण त्या दिवशी काय करून काय नको असं होतं, पण सेवा ह्या महत्त्वाच्या असतात. नुसतं आपण उठाठेव करून नाही चालत, तर त्याबरोबर स्वामींच्या सेवा करायच्या म्हणजे स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळून जातो. तर आपल्या घरात दीर्घ आयुष्य लाभण्यासाठी, येणारा वाईट प्रसंग, निगेटिव्हिटी बाहेर जाण्यासाठी किंवा आपल्या घरातील ताणतणाव दूर करण्यासाठी, मुलांच्या लग्नाचा प्रश्न असू दे, मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असू दे, ह्यात थोडासा स्वामी सेवेचा हातभार लागला तर प्रचंड लाभ होतो. आणि जिथे जिथे स्वामी महाराजांची सेवा केली जाते तिथे 100% काय 101,000% प्रचिती येते, प्रचिती येत आहे आणि प्रचिती येणारच. त्यामुळे आपण आपली सेवा सकारात्मक भावनेनं करायची. कुठलीही गोष्ट असू द्या, स्वामी महाराजांची जी गोष्ट किती तुम्ही सकारात्मक भावनेनं कराल तरच तुम्हाला प्रचिती येईल. महाराज सगळ्यांचं ऐकतात, महाराज सगळ्यांचं पाहतात आणि योग्य वेळ आली कीच महाराज देतात. परंतु काही वेळेला आपल्याला इतकं अनावर झालेलं असतं की त्या क्षणाला वाटतं स्वामी महाराजांनी पटकन यावं आणि मला ही गोष्ट देवावी. बघा, सगळ्यांच्या बाबतीत होतं, जसं माझ्याही बाबतीत झालंय, तुमच्याही बाबतीत झालं असेल. तुम्ही मला ह्या वेळेला काय करायचं, आपण धावा घेत असतो, म्हणजे ह्या क्षणाला कुठल्या तर आपण निश्चितच दवाखान्यात कुठल्या अशा भयानक ठिकाणी अडकलेलो असतो, त्यावेळेस निश्चित आपण स्वामी समर्थ महाराजांचाच धावा घेतो. कारण सायन्स हारतं तिथं आध्यात्मिक काम करतं. डॉक्टरसुद्धा म्हणतात माझ्या हातात काही नाही, शेवटी वरच्याच्या हातात. आपल्याला माहीत असतं आपण स्वामी सेवेकरी आहोत, डॉक्टर जिथं सायन्स जिथं हार मानतं तिथं आपलं आध्यात्मिकच काम करतं. तेव्हा किती आपण धावा सैरावैरा होतो, केंद्रात फोन करतो, बऱ्याच सेवेकऱ्यांना सेवेची लिंक बनवायला होतो, मृत्युंजय जप करतो, अदरवाईज तारक मंत्रही म्हणतो. खूप सेवा होतात, त्याही सेवा महाराज वाया जाऊन देत नाहीत, त्याही सेवा आपल्या गणतीतच लिहून ठेवतात. परंतु त्या ऑन the spot क्षणाला आपल्याला रिझल्ट पाहिजे असतो, आपल्याला महाराजांचा आशीर्वाद पाहिजे असतो. तर तो आशीर्वाद कशा स्वरूपात मिळाला पाहिजे तुम्हाला मी त्या दिवशी सांगते. प्रकट दिना दिवशीच हे काम करायचं आहे. खूप सुंदर, खूप छान आणि त्या दिवशी सेवा तुमची अगणित केली जाणार आहे आणि त्याची प्रचिती खूप फलदायी देणार आहे. तर आपल्याला तारक मंत्राचं तीर्थ करायचं आहे. त्यासाठी काचेचाच ग्लास घ्यायचा. पॉझिटिव्हिटी निर्माण करण्यासाठी, एक एनर्जी निर्माण करण्यासाठी काचेचंच भांडं लागतं. ह्या काचेच्या भांड्यात आरपार दिसलं पाहिजे असं घ्यायचं, रंगीत नाही पाहिजे बघा, शुभ्र असं घ्यायचं. ह्यालाही महत्त्व आहे, ह्यालाही नियम आहेत, म्हणून सांगते तुम्हाला. काचेचा ग्लास 10 रुपयाला 5 रुपयाला मिळून जातं, असं काही अवघड नाही आहे की माझ्याकडे ही गोष्ट नाही आहे होणार नाही. तर बघा, अशा स्वरूपात स्वच्छ पाण्याचा काचाचाच ग्लास घ्यायचा. त्या दिवशी आपण जेव्हा स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक वगैरे घालून झाल्यानंतर आपल्या देवारात प्रस्थान करणार आहोत, त्यानंतर आपण हे सेवा करायचे. तर अशा स्वरूपात काचाचा ग्लास घ्यायचा, तो उजव्या हातात ठेवायचा, सॉरी डाव्या हातात ठेवायचा आणि उजव्या हाताचे पूर्ण झाकण घ्यायचं आणि हे मधलं बोट बघा, हे मधलं बोट त्यामध्ये घालायच्या आधी श्री स्वामी समर्थ महाराज मी तुमचा सेवेकरी आहे किंवा अदरवाईज आहोत, तर मला हे तारामृतचे तीर्थ बनवायचे आणि हे वर्षभर टिकवायचे माझ्या घरातील कुटुंबांना. अदरवाईज मला ज्यावेळेस शेवटच्या क्षणाला ह्याची गरज असते आणि माझं मन सैरावैरा तुमच्याकडे धावतं, तेव्हा मला या तीर्थाचा रिझल्ट दाखवायचा. ह्यासाठी तर बनवायचं आपण हे तीर्थ पुढच्या प्रकट दिनापर्यंत पुरतं आणि आपल्याला अवघड ठिकाणी कामी येतं. मी तुम्हाला कोणकोणत्या वेळेला कामी येतं हेही सांगणार आहे, म्हणूनच यासाठी आपला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा. असं झाकल्यानंतर काय करायचं, श्री स्वामी समर्थ एकदा हात उघडायचा आणि फुंकर मारायची. त्या फुंकरमध्ये तुम्हाला स्वामी महाराजांची प्रतिमा दिसेल. अनुभव घ्या. प्रकट दिना दिवशी मला कमेंटद्वारे सांगा, पाहिले तर तुम्हाला स्वामी समर्थ महाराज दिसतात. तर अशा स्वरूपात आपले महाराज दिसतील. परत हे बोट हात असा पूर्ण झाकून घ्यायचा आणि स्वामी समर्थ महाराजांना आज्ञा करायची की मी तुमचा सेवेकरी आहे, हे तीर्थ वर्षभर पुरेल असे घ्यायला गेलं पाहिजे आणि ह्या तीर्थात तुमचं पूर्ण आशीर्वाद उतरला पाहिजे. हे विभूतीचे तीर्थ तुम्ही प्राशन तुमच्यातर्फे मला मिळालं पाहिजे आणि ह्या तीर्थाचा रिझल्ट मला वारंवार पदोपदी आला पाहिजे. हे म्हटल्यानंतर हे मधलं बोट पूर्णपणे ह्यामध्ये उतरायचं आणि ही चार बोटं पूर्ण ह्याच्यावर झाकायची आणि मग निशंक हो निर्भय हो म्हणारे प्रचंड स्वामी बळपाठीशी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी पायी तिथं नेऊन काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञे विना काळ हानी त्याला, परलोकी ना भीती तयाला, उगाची दितोसी बै हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको बघा बरू तू असे बाळ त्यांचा, खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त, आठव किती दादिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठविले प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशा स्वरूपाचं बघा, विभूती नमनच्या वेळेसच मधलं बोट काढलं, ते मधलं बोट असं 3 वेळाला मी त्याच्या ग्लासवरनं फिरवलं. त्याच्यानंतर मी असे 4 बोटं घेऊन असा पूर्ण संपूर्ण ग्लासवर तो मंत्र म्हणेपर्यंत फिरवलं. का तर ही एक आपली दैविक शक्ती आहे. आपण रूपांतर या तीर्थात बनवायचे. आपण जी काही तारक मंत्र म्हटलं आहे ते सगळं या तीर्थात उतरलेलं असतं आणि त्याची सकारात्मकता आपल्या शरीरात असते, तेही या काचेतून उतरली गेली पाहिजे, म्हणून ही प्रोसेस असते. ह्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पाहायचा असतो. आपण कुठेतरी अर्धवट करतो आणि मग आपल्याला गुण येत नाही, मग आपण असं म्हणतो की हे काहीतरी सांगितलं असं होतं, तर काहीतरी नाही आहे. पण सॉरी, दिंडोरीतील परमपूज्य गुरुमाऊलींनी ज्या काही सेवा सिद्ध मंगल करून सांगितलेल्या त्या सेवेचीच प्रचिती आहे. आणि हा स्वामींचाच उपाय आहे. अगदी गुरुमाऊलींचा म्हणण्यापेक्षा सुद्धा हा स्वामी समर्थांचा तारक मंत्राचाच उपाय आहे आणि तो तुम्ही कराल ह्याची आशा बाळगते. कारण हा गोष्टी कशासाठी उपयोगात आता तुम्हाला सांगते बघा. आपल्याला जेव्हा आपल्या घरातील व्यक्ती किंवा स्वतः आपण जेव्हा शेवटच्या क्षणाला दवाखान्यात ॲडमिट असतो, मन आपल्या घरातील लोक सैराबैरा धावलेले असतात, त्यावेळेस जर हे पंचामृत पेलं म्हणजे हे तारामृतच्या तारक मंत्राचे अमृत पेलं तर आपल्याला किती वेळात रिझल्ट होते बघा. डॉक्टरांना सुद्धा कळणार नाही की आपल्या शरीरातला बदल कसा झाला आहे तो. म्हणजे इतका फास्ट रिझल्ट जर असं देत असेल, जिथं सायन्स थांबतं तिथं तेव्हा हे आध्यात्मिक काम करत असतं. ह्याच्यानंतर जर तुमच्या मुलाचा अभ्यास म्हणजे होत नसेल आणि परीक्षेला तरी गेला असेल तर तुमचं मन कुठेतरी खच असेल तर त्या मुलाला थोडंसं पाजा, तोंड घोट द्या बघा, त्या मुलाच्या सुद्धा प्रगती बघा. त्याच्यानंतर तुम्हाला अनेक सांगते, तुमच्या घरात वादविवाद, द्वेष, कलह होत असतील तर घरात थोडंसं यातलं एक चमचाभर घ्यायचं, पिवळ्या मोहरी मूठभर घ्यायच्या आणि त्याच्यावर वल्गा सुक्त म्हणायचं आणि मग एक चमचाभर पाणी घ्यायचं, त्यात टाकायचं आणि जी आपण देवाला अगरबत्ती लावली त्याची विभूती घ्यायची आणि घरात चौफेर म्हणून टाकायची आणि घरात एक सकारात्मकता होऊ दे असं मनात म्हणायचं. लगेच तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. घरातील वातावरण खूप सुंदर स्वामीमय होईल, घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाईल. प्रत्येक प्रकार असतात ते करत राहायचं, कारण हे प्रकार म्हणजेच काही नाही तर स्वामी समर्थ महाराजांचे उपाय आहेत. आणि एक लग्नाला तुमच्या स्थळ मुलासाठी किंवा मुलीसाठी बघायचं जात असेल, तुम्हाला आवडलेलं असतं ऐकून आणि तुम्हाला असं वाटत नसणार की हे स्थळ माझ्या मुलासाठी किंवा माझ्या मुलासाठी आज ठरलंच पाहिजे, तेव्हा तुम्ही स्वतः ते पाणी प्यायचं, मुलीला पाजायचं आणि त्या प्रोसेसला जायचं. बघा रिझल्ट पॉझिटिव्हच येणार. एखादं तुम्ही प्लॉट, जमीन खरेदी करत असाल त्यावेळेस सुद्धा शुभ कार्य म्हणजे ते वाया जाऊ नये, कुठं लॉसला जाऊ नये, त्यासाठी सुद्धा तुम्ही खरेदी करा. हे अमृत पिऊनच जायचं. आता तुम्ही मला हे अमृत इतकं मग पिऊन वर्षभर कसं फिरेल, तर आपण घेताना थोडासा छोटासा चम्मचभर घ्यायचं आणि दुसऱ्या ग्लास फुलपात्र घ्यायचं आणि दुसरं स्वच्छ पाणी घेऊन त्यातही असं थेंब टाकायचं.
एक थेंब सुद्धा महत्त्वाचा असतो. आलं तुमच्या लक्षात? आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे तुमच्यापुरतं तुम्ही वापरू नका. आजूबाजूला जरी कुणाला गरज असेल तर ह्यातलं जर दिलं तर ह्यात ऑटोमॅटिक पाणी वाढतं. स्वामी महाराज ते करून घेतात, कारण स्वतःसाठी सेवा कोणीही करतं, दुसऱ्यासाठी करत असतं तर स्वामी समर्थ महाराज स्वतः येतात आणि स्वतः सेवा करून त्या माणसाला रिझल्ट देतात. म्हणून हे पाणी फक्त स्वतः आणि स्वतः कुटुंबापुरतं करून नाही ठेवायचं. जेव्हा तुम्हाला वाटेल की आसपासची व्यक्ती खरंच खूप आजारी आहे किंवा त्यांच्या घरात असा असा प्रॉब्लेम आहे आणि आपण ते तीर्थ दिलं पाहिजे, नाही ते घेऊनच जायचं आणि ते तीर्थ प्यायला द्यायचं. हे तुमची सकारात्मक भावना आणि तुमच्या सेवेतून जर काय ते आलं असेल मनातून तर निश्चितच स्वामी महाराज तुम्हाला या सेवेची अजून एक प्रचिती देतील. म्हणजे किती फायदे आहेत तारक मंत्राच्या या पठणचं आणि सर्वात महत्त्वाचं या तीर्थाचं. पहा, हे तीर्थ नसून नुसते तीर्थ केवळ नसून तर हे स्वामी समर्थ महाराजांची छावा आहे, सावली आहे असं समजून आपण आपल्या देवघरात एका बॉटलमध्ये ठेवून द्यायचं आणि जेव्हा जेव्हा गरज असेल तेव्हा तेव्हा ते घ्यायचं. कसं घ्यायचं हे सांगितलेलं आहे, कशासाठी घ्यायचं हे सांगितलेलं आहे, त्याचे परिणाम सकारात्मकताच येणार. आणि स्वामी समर्थ महाराज स्पर्श करून गेलेले असतात, ज्या ज्या क्रिया केलेल्या आहेत तशाच करून सेम तशा पद्धतीनं करून ह्यावेळेस मला निश्चितच तुम्ही अनुभव सांगा. तारक मंत्राच्या ह्या तीर्थाचा 100% अनुभव येणार, कारण ह्याचा अनुभव मी वारंवार घेत आहे आणि घेत असते आणि घेत असतेच, करत असते. इतर वेळी केलेले तारक मंत्र तीर्थ आणि प्रकट दिना दिवशी केलेले तारक मंत्र तीर्थात खूप फरक असतो. प्रकट दिना दिवशी स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांच्या घरी येतात, सेवेचं फळ देतात आणि त्या सेवा सफल होतात. निश्चितच तुम्ही आपला व्हिडिओ पाहिला असेल तर ह्या सेवा प्रकट दिना दिवशी कराल अशी आशा बाळगते आणि आजचा आपला व्हिडिओ इथे थांबवते. जाता जाता एकच सांगते, हॅलो, मी पूनम चव्हाण, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर सदैव स्वागत आहे, स्वामीमय स्वागत आहे. आपण स्वामींच्या कुटुंबात राहणारे स्वामीमय सेवेकरी आहोत. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ कमेंट करा. तुमची काही प्रश्नावली असली तर ते प्रश्न करा. आणि हो, शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हापर्यंत पोहोचले जातील. असे छोटे मोठे उपाय स्वामी समर्थ महाराजांचे असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ संपूर्ण पाहत जा, व्हिडिओला प्रोत्साहन देत जा, एक लाईक करा, एक सबस्क्राईब करायला कोणाचाही काही पैसे जात नाहीत. उलट स्वामी मार्गातील एक सेवे करायला एक प्रोत्साहन मिळेल, कुठेतरी तुमचं पण स्वामी कार्यात हातभार लागेल. आणि तुम्हाला पण माहीत असेल स्वामी महाराजांना सामाजिक कार्य खूप आवडतं आणि हे म्हणजे सामाजिक कार्य आहे, घरोघरी पोहोचवण्याचं एक सामाजिक कार्य आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांनी तुमच्याबरोबर पोहोचवण्याचं काम मला एक पोस्टमन म्हणूनच दिलेलं आहे, ते तुम्ही फक्त करा आणि माझ्यासाठी एक लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट निश्चितच करा अशी आशा बाळगते.